तुकोबाराची तुकोबारांची लग्न दोन झाली. पहिली बायको गुडव्याच्या घरातली होती. पुन्हा गावानं तुकोबाराचं लग्न दुसरं करून दिलं. आणि तुकोबारानं कर्तृत्व काय केलं, पासष्ट गावाची जहागिरी दान दिली, वाटून टाकली हो. पण आवडी कधी सुद्धा म्हणली नाही. एवढ्या मोठ्या इस्टेटीला आग लावली. आणि तशाच आषाढ महिना पाऊस आणि पांडुरंग परमात्मा पाहुणे घराशी आजी आले
ऋषिकेशी.
पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी.
काय करू उपचार, कोपमोडकी
काय करू उपचार, कोपमोडकी काय करते. तुकोबाराने हातात विणा घेतला, हातात गळ्यात होताच. तुकोबारा म्हणता देवा सांगून तरी यायचं, काय करायचं आता, पाऊस पडतोय, आषाढ महिना आहे. अचानक तो मुखशुद्धी तुळशी दळ आणि तुका म्हणे मी दुर्बळ. काय देवा तुळशीचं पान आहे एवढं खा, आता काय करू, माझ्यावर काहीच नाही, घरात बी काही नाही, धरधरीत पाण्या माझी रांदी आल्या कण, काय देऊ देवा का म्हणाला तू. हा म्हणून महाराज आवर्जून सांगतात अनेक नलगे माईक पदार्थ. आवडीने विचारलं तेवढ्यात तुकाराम महाराजाला, अहो धनी कोण आलं? अगं कोण आलं म्हणून सांगावं. हा तुझ्याला शिवाय देते ते आला, बरा आला म्हणजे बसाय उठाय जागा नाही. पन्हाळीच्या पत्र्याच्या पाण्यामध्ये दरदरीत ते पाणी होतं, त्या तशा शिजवल्या देवानं कोपूर वडसतो त्या कण्या खाल्ल्या आहे नाही. म्हणून करता ऐका महिमा आवडीची, बोर खाय वेल्ली थोर प्रेमाचा भुकेला हाची
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची,
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची,
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची,
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
बोरे खाय भिलने बोरे
ऐका महिमा आवडीची बोर खाय वेल्ली. देव.
घरी येतो बरं आपल्या. हो, माझ्या घरी सुद्धा आलता. हो हो, देव घरी येतो. आणि एकदा देव घर आला, सगळं बंद झालं. मागायचं नाही, बघायचं नाही, देखायचं नाही, ऐकायचं नाही, नुसतं ध्यान ध्यान. आमच्यात एक सामाबाई जावळे म्हणून होती मराठीची. त्या म्हातारीला रामनामाचा इतका लळा लागला. हा, रामनामाचा इतका लळा लागला, इतका लळा लागला. पन्नास वर्षाच्या पुढं रामकृष्ण हरी महाराज जेव्हा रामकृष्ण हरी महाराज पान देऊ का, रामकृष्ण हरी महाराज सरबत करू, रामकृष्ण हरी महाराज भजन कवा आहे, रामकृष्ण हरी महाराज कीर्तन कवा आहे, रामकृष्ण महाराज पकवास, रामकृष्ण हरी महाराज पिटी वाजित येते का, रामकृष्ण महाराज टाळ वाजितो का, रामकृष्ण हरी महाराज. मी उगाच बघायचं लागलो, कशाच माझं कीर्तन आहो. सदा नामघोष करू हरी कथा, समाधान चित्ता त्याने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार.
आनंद निर्भर डुलत सो.
काय मागायचं आहे देवाला? म्हणून तिसरं चरण तुकोबारायचं.
ब्रह्मादिका पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिका पदे दुःखाची शिराणी,
ब्रह्मादिक पदे दुःखाची सेरानी, ब्रह्मादिक पदे दुःखाची सेरानी.
हो ब्रह्मादिका पदे दुःखाची शिराणी, आ ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी,
ब्रह्मादिक पदे दुःखाची सेरानी, ब्रह्मादिक पदे दुःखाची सेरानी.
तेथे दूषित जनी जडो देसी,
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 तेथे दूषित जनी जडो देसी, जडो देसी,
तेथे दूषित जनी जडो देसी, जडो देसी,
तेथे दूषित जनी जडो देसी, तेथे दूषित जनी जडो देसी,
तेथे दूषित जनी जडो देसी, जडो देसी.
हो आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ
आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
आणि कन लगे माईक पदे दुःखाची शिराणी तेथे दूषित जनी जडो देसी, तेथे दूषित जनी जडो देसी, तेथे दूषित जनी जडो देसी.
ब्रह्मादिक पदे
दुःखाची शिराणी तेथे दूषित जनी जडो देसी, तेथे दूषित जनी जडो देसी,
तेथे दूषित जनी जडो देसी.
हे आपल्याला जी पदं मिळतात, कोणतं बी पद असू दे, मेंबरशिप, मुख्यमंत्री, झेडपी मेंबर, ग्रामपंचायत मेंबर, तेवढी तेवढी पुण्याई असती हो. माऊली ओवी करतात, पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे आणि
स्वर्ग
येऊ लागती माघारी मृत्यू लोक.
येऊ लागती माघारी. बरीच लोक म्हणते ती मुख्यमंत्र्याला अक्कल नाही, तुला जोड्यानंच मारते ती चौकात मनभर. म्हणून हो, अहो त्याच्या आईवडिलाची पुण्य आहे, त्याच्या भावाची पुण्य आहे, आज्याची पुण्य आहे. मला सांगा, दोन्ही बी मराठवाड्याचं नेतं गेलं, आणा बरं आता दुसरा नेता. गोपीनाथजी मुंडे साहेब गेले, विलासराव देशमुख गेले, कोण कुत्रा विचारतं आपल्याला? पुण्याई असती हो. कोण विचारतो तो मग आम्हाला? माझ्यापेक्षा बरीच बुटकी माणसं आहे ती, असं कीर्तन कोण देतंय? यांच्यापेक्षा उंच पकवाज येतं, कोण देतं त्यांना पकवाज? येतच नाही हो. ह्यांच्यापेक्षा जाड माणसं मोठी लाट कोण करतं चोपदार? पुण्य लागतं लक्षात. अहो बायकोचा नवरा व्हायला सुद्धा पुण्य लागतं. बामण म्हणत नाही का, पुण्याय हवा वाचून तदेव लग्न तारा बल दैव बल, मग उभा करतो नवरा नवरीला. उगं येड्या, ती बी लगीन नीट होऊ देत नाही. एक नवरदेव घोड्यावर बसवला आणि पोराने बटन दाबलं, डालबी सुरू झाली, बांगचिक डपाडान घोडं जे उधळलं, नवरदेव घेऊन ऊसात गेलं. बावीस एकर ऊस, कसलं ती नवरदेव आणि घोडं बाहेर येईना. दुपारी बाराच्या अक्षता सहाला पडल्या संध्याकाळी. का फजिती करता? म्हणून नगपद जयांगी मोठेपण आणि तया यातना कठीण.
यातना कठीण रखुमाई
विठोबा
बार कुमाई,
विठोबा रखुमाई
बार कुमाई,
रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा
साजिरी तेथे माझे हरिव्रती राहो. आणि नरगे माईको पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुखाची शिराणी तेथे दूषित जणी जड. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा.
ज्यांचे कळले
तुका म्हणे
कळले आम्हा
कळले तुका म्हणे
ते कळले आम्हा.
कळले आम्हा
जे जे कर्म धर्म नासिवंत.
धर्म नाशिवंत जे जे कर्म धर्म नाशिवंत अनिक न लगे माईक पदार्थ अनिक न लगे माईक पदार्थ.
माईक पदार्थ नलगी माईक जय जय कर्म धर्म नाशिवंत, जय जय कर्म धर्म नाशिवंत, अनेक लगे माईक पदार्थ लगे माईक पदार्थ.
नाशिवंत अनिक न लगे माईक पदार्थ अनिक न
दिवाळीची पहाट गाणी असल्याने चाली व्हायला त्या. हा सुंदर चाल, काय गा चाल गायली तुम्ही. आहो मी नुसता मुकडा काढला, मला मुकडा याच्यात अंतरा येत नाही आणि गायनाची बोंब तीच आहे, आहे की नाही? हा गायन गायन करावं, अंतरा पक्का बसला पाहिजे, मग मुकडा येतोय बघा. आणि काय काय जणांना अभंग बी कळत नाही हो. मी अभंग धरला, विटेवरी ज्याची पागुले समान तोची एक दान शोरदाता. ती म्हणणारं जी होतं पहिलीच चाल. विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता, ही म्हणून त्यानं झालं. पुन्हा काय म्हणतं माहिती आहे का? तुझी एक ना, मी म्हणलं मुकडा म्हणा म्हणलं. मग ती काय म्हणलं माहिती आहे का? मुखाडा विटेवरी कायला का
करा.
जमल का? पकवाजा लाताच घालील त्याला. मुकडा म्हणते ती वई. विटेवरी ज्याची पावले समान हा मुकडा आहे. काय येड्यावनी गाते ते आव हे म्हणून करता गायन असो, कीर्तन थोडं सांगा. माझ्या कीर्तनात वेदांत नाही, अजून मी सांगतो, वडीलधारी माणसं आहे तुम्ही. हा देशमुख महाराज, मी वेदांत कधी सांगत नाही आणि वेदांत साधा सांगितल्याशिवाय कळत नाही म्हणून ही बाजू घेतली. नाहीतर करतुम अकर्तुम नातरुम देतरुम, to be or not to be, माती येते तुला गपो का. मग ज्याला वेदांत सांगायचा परिणाम घडावा, कीर्तन इफेक्टिव्ह व्हावं, not affective. कीर्तन परिणामकारक झालं पाहिजे. आम्ही अभंगात तो रोज जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, मी बी आळंदीला जातो आणि तुम्ही बी जातो, तिथं सोन्याचा पिंपळ नाही. हा मग अभंग खोटा का? नाही. ती माणूस म्हणला तुम्हाला पटांगणात उघडं मारावं, तिथं सोन्याचा पिंपळ आहे का? नाही. आणि मग अभंग अभंग खोटा आहे का? नाही. तिथं जर सोन्याचा पिंपळ असता ह्या समाजानं तिथल्या पानाला मागच चुना लावला असता, पानाला लावला असता ना चुना. मग सोन्याचं पान म्हणजे आळंदीचं कोणचं? ही पकवाजा, मगाचा पकवाजा, ही गायक, ही चोपदार सोन्याचं पान, पिटीवाला सोन्याचं पान. ज्यांना आज पंगत कोणाची होती? हां, पहिला दिवस हे नाही, मी पाटला ज्या जेवलो त्यांची पंगत म्हणू सोन्याचं पान. हो, सोन्याचं पान तुम्ही, सोन्याचं पान ही स्पीकरवाला. काय गाव गाव स्पीकर आहे तर बाबा. अतिशय गोड आहे बिचारा. किती बी लाखो रुपयाच्या तुमच्या मसनी व्हाव्या, टाळे वाजवा त्याच्याबद्दल. म्हणून करता मी जसा जागतोय आपली हिता, तसा स्पीकरवाला सुद्धा जागतोय आपली हिता. नसता ही पोरं बारकी ही नट वावत तिथलं बटन फिरवू, पोलीस जागा राहत नाही, एवढा स्पीकरवाल्याला जागा राहावं लागतं, इतकी बेकार लेकर आहे त्या. हां हो, म्हणून करता जीवनामध्ये आनंद मिळवायचा असेल वर्म कळावा, वर्म जाणून परमार्थ करावा, है नाही?
ते हजामत करणारं जेवलं दाढी करायला तसंच बसलं. एक जणाला कसल्या मिशा होत्या अहो काळ्या भांगार, जेवल्याला हात बी नीट दिसला नाही. आणि ती मिशा करताना का नाही बोटाचं तिखट त्या माणसाच्या नाकात गेलं. ह्यानं तिथं वाजता वाघ आठ दिवस वारी गावात आला नाही का ती माणूसच तेवढं होतं मारील म्हणून. वर्म जाणून परमार्थ करावा. आम्ही शेळ्या पाळतो पण तिला चारा टाकीत नाही. पाहुणा आलं की बुक्क्या घालतो, चारा टाका, शेळी आपोआप दूध देईल. हा, काही लोकांचा समज आहे आम्हा वारकऱ्याला जेवायला सुद्धा मिळत नाही. एक जणाचा सेवापूर्ती सोहळा होता, रिटायरमेंट, तालुका माढा, आणि माढ्यामध्ये पराडे पाटील. किती लोक यावी कीर्तनाला, आठ गावची लोक आली. शेवटी तुमच्या वयाच्या माणसाला पुकारावं लागलं, आमटी तेवढी राहिली आहे. मग जेवायची बंद झाली. माणसानं मर्यादित जेवावं, वाचनात बी आहे ते आवं तसं. एका माणसानं अकरा धपाटी गाडगभर दही एकट्यानं खाल्ला हवं. सकाळी किती आपदा होत असेल, एवढं खाते ती वय. तरी सरकारनं रोज कायदा काढलाय, कुठे बी जागा पण घरातच. तुका म्हणे त्याची कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म. तुमच्या पायातली जुडवी आहे ती कशाला माहिती आहे का? नवरा जर घरात येईना तर बोट आपटायचं, पायातलं पैंजण आपटायचं. नवरा जर घरात येईना हा कोपरापर्यंत नेहमी बांगड्या भराव्या. आता गोटच निघाला नवऱ्याच्या नरडीचा घोट. कशाचं गोट आणि पीठ? अहो नवऱ्याला मिस कॉल करण्याकरता बांगड्या आहेत त्या, छम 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 छम, पायातलं पैंजण. हो, देवाला उठवा करता काकडा आहे, नवऱ्याला बोलवण्याकरता चुडायचं, लक्षात घ्या बांगड्या. हा, बाया बांगड्या भरताना कचकूच करत नाहीत, हां हां मोकळ्यापणानं भरतात. त्याचं कारण आहे, त्यांनी मानलं आपण नवऱ्याला रस्त्यावर बोलायचं नाही. आता सरळच रुखवत भरताना नवऱ्याला बायका म्हणते ते वा मागं, तुम्हाला काय कळत नाही. त्यानं बेपत्ता जावा बघा नवऱ्यानं लग्नातून, कळतंय तुला तर कर्ज जा. मला तर लय राग आहे अहो. अरे मी एवढं मोठं कमवून आणलंय, मी आणतोय आणि तू मला म्हणते तुला काय कळत नाही.
तू ऑडिटर आहे काय का ऑफिसर आहे? मी जरा वाकडं बघितलं तर तू घरात राहायची नाही आणि राहतच नाही त्या स्वाभिमानी बायका. तिला एकच वराचा तिजोरीची चाय बघू चाल आणि नीट बाहेर व्हायचं, रडलीच पाहिजे. एक दिवस आमच्या बायकोने बी नखरा केला. मला सकाळी म्हणते मला करी एवढा राग नसावा, एवढा राग नसावा. येड लागलं काय तुला? मला जीभ आहे, मला चव कळती, रुची कळती, गोडी कळती, मला प्रेम आहे, अंतकरण आहे, मन आहे, मला शरीर आहे. आणि तू काय रुबाब चुकती ग? हां, तू का रुबाब करते माझ्यावर? माझ्यावर रुबाब करू नका. आणि म्हणून करता जीवनामध्ये तुका म्हणे त्यांचे कळले आम्हावर. मग एका बाईनं मला बोलवून घेतलं, ओ गिरी महाराज, गिरी महाराज इकडे या. मी म्हणलं काय चहा करते? मी म्हणलं मला शुगर आहे. म्हणली दूध करते, या. मी म्हणलं आम्ही पाच सहा जण आहे, या. त्या बाईनं आम्हाला घरात नेलं, पाच सहा जणांना बसायला टाकलं, पाणी दिलं, दूध जी केलं म्हणता वेलची टाकली, सा खडी साखर टाकली, लाकडी रवीनं दूध घुसळलं, गरम केलं ना आम्हाला दिलं. सगळ्यात अपघात झाली लांब मिशावाल्याची. ती दूध प्यायच्या आधी मिशाच गलासात गेल्या. मी त्या मावशीला म्हणून मावशी चमचा द्या. चमच्यानं आम्ही सगळ्याचं दूध खाल्लं. सगळ्याला बाहेर जाऊ दिलं. त्या मावशीचं मी आभार मानलं. मावशी आज चाळीस वर्ष झालं मी कीर्तन करतोय म्हणलं, असलं दूध कुणीच आम्हाला दिलं नाही. ती घर मालकीन म्हणली लई कौतुक करू नका, ही दूध म्हणजे काल नसलं होतं, वतून द्यायला आली तर तुम्हाला दिसला कारणी लावली. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुका बोला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.